हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात? I hope मस्तच असणार तुम्ही. हे बघा, मी आले प्रज्ञाच्या घरी. रात्री तिच्या मिस्टरांचा बड्डे होता ना, त्याच्यामुळे आम्ही तिकडे आलेलो होतो आणि मग कमीच होतो.
हाय.
हे बघा, इथं माझी मुलगी मोबाईल खेळत बसली बघा आणि इकडे प्रज्ञा स्वयंपाक करते बघा. तशी इकडे स्वयंपाक चालू आहे आणि इकडे भाजी टाकून दिली आणि इकडे भांडे घासत राहिली बघा.
हाय, झालं का जेवण तुमचं? आम्ही पण दाखवतो.
आणि एक बघा, आणि छोटी मुलगी बघा कशी कपडे धुते बघा, तुम्हाला दाखवते. बघा पिंकाबाई कशी कपडे धुते बघा, तुमची भाची ते बघा. आणि लहानी पिंकी बघा, बहिणी बहिणी कशा एकमेकांना मदत करू लागतं बघा. तुमचं झालं का जेवण वगैरे? आमचं सगळं आवरलंय बघा. आता आता इथे स्वयंपाक, इथे बघा प्रज्ञानी भाजी टाकली आणि इथे लगेच भांडे घासायला लागले बघा. तुम्हाला बॅकग्राऊंड दाखवू का बाहेरचं? बघा किती छान बॅकग्राऊंड आहे ना, छान वाटतं ना? अजून बघायचं का तुम्हाला अजून बॅकग्राऊंड? हे बॅकग्राऊंड नाही आहे बरं का, ही प्रज्ञा भांडे घासते, दाखवते तुम्हाला. <laughs> मी तिच्या घरी आलेली आहे रात्री, आमच्या दाजींचा बड्डे होता त्यामुळे आम्ही आलो होतो आणि रात्री मुक्कामीच राहिलोय आम्ही इथे. आणि हे बघा इथं कशी बसली आमची बाई, ही मोठी बाई बघा कशी मोबाईल खेळत बसली बघा आमची. आणि हे बघा आमचं बारकं पिल्लू बघा, हे बारकं पिल्लू पण इथं लोळतंय बघा. अय पिल्ल्या, अय पिल्लू, हाय कर, हाय हाय कर, हाय. कसं लाजतंय. तुम्हाला बॅकग्राऊंड पण दाखवते मी. हा बॅकग्राऊंड बघा, किती सुंदर बॅकग्राऊंड आहे बघा. वाव, कैऱ्या पण बघा, बापरे कैऱ्या किती आल्यात बघा वरती बघा, दिसले का तुम्हाला कैऱ्या? किती डायरेक्ट असं ढिगच आहे बघा. छान आहे ना? इथे नारळाची झाडं. ए कॉपी रायटिंग ना, आवाज कमी कर. बघा सुंदर आहे ना वातावरण, कसं वाटतं बघा. आता घरी निघायची तयारी झाली. आम्ही रात्रभर मुक्कामीच होतो इथं. आता निघायची तयारी झाली बघा घरी. नेमकं दाजी नव्हते, दाजींच्या वरचं मग तिला म्हटलं जाऊ दे बाई, दाजीने टाकले काय आणि बहिणीने टाकलं काय, टाकून दे म्हटलं तू पर्ण टोपी, तसं नाही पाठवते ना मग मानपान असतो तो एक. मग म्हटलं तू टाकून दे, मग तिने उपर्ण टोपी टाकून दिली. आणि शक्यतो दाजी दोन्ही पण म्हणजे माझे मिस्टर पण ड्युटीवर गेलेले होते आणि प्रज्ञाचे मिस्टर पण ड्युटीला गेलेले होते. मग त्याला तसं बी पाठवता येत नव्हतं. मग त्याला तो एकतर कधी नाही येणारा व्यक्ती तो, म्हटलं आता आत्ता गेल्यानंतर परत तिच्या घरी कधी जायला वेळ भेटेन केव्हा नाही, त्याच्यामुळे तिने स्वतःहून त्याला उपरणं टोपी टाकली, कारण की दाजी घरी नव्हते त्यामुळे तिला.